Hello friends, welcome to Aryan's World. आणि आज आपण परत एकदा डोंगरावर जाणार आहोत.
trekking साठी चाललोय.
हा.
आमचा रविवारचा जो प्लान असतो trekking चा, आणि तुम्हाला मी जरा वेगळा दिसत असेल कारण पावसाळा असतो आणि आम्ही फिरत असतो सारखं, त्यामुळं पाणी वगैरे केसात राहून आजारी पडू नये म्हणून टक्कल केलंय, बारीक केलेत केस.
हो. हा.
आणि चला परत एकदा जाऊया आपल्या Sunday trekking साठी Ghorawadi च्या डोंगरावर.
हा, चौराई. हा. हा, चला.
चलो, पाऊस मस्त पाऊस पडतोय आणि वातावरणही भारी झाले.
हो. हो.
पावसात आपल्याला रेनकोट घालून जावं लागेल आणि मे बी गाडीवरती व्हिडिओ नाही करता येणार कारण पाऊस आहे, तर आपण तिथं पोचल्यानंतरच व्हिडिओ करूया.
चलो.
चलो. traffic मधून वाट काढत काढत आम्ही Ghorawadi च्या डोंगराच्या पायथ्याला पोहोचलो आणि तिथून चालू केलं trekking साठी.
बघा हे बघा traffic. बघा ना पलीकडं, इकडचं निघाला असं सोडले असतील ना, पलीकडचं खतरनाक आहे. पळाय नाही घसरतंय,
पोरांना मी सांगत होतो की रस्त्यावरून घसरतंय आणि सावकाश चालेल, पण मीच घसरत होतो.
डायरेक्ट खाली जातंय बघा. हा ना,
माझं नाही घसरलं.
हा ना, मीच घसरायला लागलोय.
तर इथून आत्ता आपल्याला वरती चढायचं आहे. खूप सावकाश चढावं लागणार आहे कारण पाऊस पडल्यामुळं निसरडे रस्ते झाले.
थांबा रे, घसरतंय.
थोडंसं वरती आलोय आणि आपण बघू शकता कसं असे ढग पडताना दिसत आहेत आपल्याला वरतून. खूप मस्त नजारा आहे, अल्टिमेट. वारं खूप आहे पण भारी वाटतं.
लय वार आहे, लय वार.
अगदी टॉपवरती येऊन पोचलोय आम्ही आणि पाऊस पडल्यामुळे एवढं गार वारं वाहतंय, खूप खूप जबरदस्त वारं आहे.
इकडून जायचंय.
येईपर्यंत काय झालंय बघा अवस्था. आणि आर्यन shaktiman झालाय.
माझं रेनकोट जायचं.
येताना पाऊस असेल म्हणून आपण रेनकोट घालून आलोय.
आता इथं हवा आहे.
इकडं चांगलं वारं सुटलंय, घाम आलाय पार.
नाही, मला नाही, मला गार वाटायला लागलंय.
घाम भिजलंय ना, त्यामुळं गार वाटतंय.
नाही, असं इकडं इकडं.
इथं बसून अशा दूरवरून येणाऱ्या पावसाच्या सरी दिसत होत्या.
योग यायला लागल्या दुसऱ्या आता.
थोड्याच वेळात पाऊस चालू होणार असं वाटतंय. तर चला निघूया आता उतरायला खाली. बघता बघता पाऊस चालू झाला आणि इथला नजाराच बदलून गेला.
धुकं बघा ना कसलं आलंय.
कारण तिथं आत्तापर्यंत दिसणारी गावं आणि घरं आणि दिसणारे समोरचे डोंगर हे पूर्ण दिसायचे बंद झाले.
कुणीच आणला नाही, आम्ही बी आणलं नाही.
तेच ना, आता मी कुठे?
अख्खं धुकं तिकडे दिसत होतं, आता पूर्ण बंद झालं.
हा.
तर आत्ता आपण निघालो आहोत संत तुकाराम महाराजांचे एक मंदिर आहे तिथं विठ्ठल रुक्मिणी आणि तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. तर तिथं दर्शन घ्यायला. तर इथं असं म्हणलं जायचं की ज्यावेळेस तुकाराम महाराज गाथा लिहित होते तर काही वेळा ते इथं येऊन बसत होते आणि ती ही जागा आहे. तर इथं तुकाराम महाराज आणि विठ्ठल रुक्मिणींच्या अशा मूर्ती आहेत. आत्ताच पाऊस पडून गेला आणि जे डोंगरावरचं पाणी आहे तर ते हळूहळू वाहायला लागलं आणि ते खाली यायला लागलं अशा दगडावरून, आणि खूप भारी आवाज येतोय त्याचा. म्हणजे समाधी लागण्यासारखा आवाज आहे आणि निसर्गाचा हा आवाज एक संगीत आहे.
पाऊस पडतोय आणि हे बसले तिथं.
तर आत्ता आपण निघालेलो आहोत महादेवाचं दर्शन घ्यायला. इथे एक मंदिर आहे महादेवाचं, खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि ते गुहेत आहे. तर तिथे जाऊन आत जाऊन दर्शन घेऊया.
पाणी पाणी
पाणी ते टाकी आहे, पाण्याची टाकी.
बघितलं का तुम्ही? म्हणजे फिरण्याचा हा फरक पडतो, पोरांना कळतं की कशाला काय म्हणायचं. म्हणजे त्यांना आता आम्ही फिरून फिरून हे कळायला चालू झालं आहे की पाण्याची टाकी कुठं आहे, पाणी कशासाठी वापरलं जातं हे.
वाजू.
नको.
अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर रविवारचा हा ट्रेक करून एका आठवड्याभराचा रिचार्ज घेऊन परत एका नवीन आठवड्याची सुरुवात करण्यासाठी आपण निघालो आहोत. खूप भारी वाटतं असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर. एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि नवीन आठवड्यासाठी एक नवीन रिचार्ज मिळतो. तर चला, नवीन आठवड्याची सुरुवात करूया उद्यापासून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलला, कारण सबस्क्रिप्शन खूप कमी आहेत आपल्याकडे.